नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील सोनाळे येथे असलेला श्रीराम आश्रम दिंडीगड येथे वारकरी सांप्रदायिक शिबिराचा समारोप कार्यक्रम चिदानंद महाराज म्हणजे चिंतामणी महाराज यांच्या संकल्पनेतून मेहनतीने इतर सहकाऱ्यांच्या मदतीने 26 वर्षापासून सतत दरवर्षाप्रमाणे यावर्षी काल्याच्या कीर्तन मुलांनी आत्मसात केलेले वारकरी कौशल्य प्रात्यक्षिकेमुळे पालक यांचा सत्कार, आलेल्या मान्यवरांचा सत्कार, श्रीराम आश्रमाचे कार्यकारी सदस्य असलेले अरुणजी पाटील, ओमजी मुकादम, वारकरी शिक्षण देणारे हरिभक्त परायण सर्व शिक्षक पालक ओमजी मुकादम व अरुणजी पाटील यांनी मार्गदर्शन करून आभार मानले व सर्वांच्या उपस्थितीत हे वारकरी शिबिर 3 तारीख ते 20 तारखेपर्यंत संपन्न झाले.
याचं तात्पर्य की भक्ताच्या जीवनामध्ये भगवान आता येई पंढरीनाथा भेटावया, भेटी लागी पंढरीनाथा दिवा लागली तळ. आणि जीवन आपल्या शिबिराची ते मुख्य.
मस्तानि उपधारय सर्वभूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामिकां कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहं प्रकृतिं स्वामवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः भूतग्राममिमं कृत्स्नमवशं प्रकृतेर्वशात् न च मां तानि कर्माणि निबध्नन्ति धनञ्जय। उदासीन अतीतः पन्थानं चकितमभिधत्ते श्रुतिरपि सकस्य स्तोतव्यः कतिविधगुणः कस्य विषयः पतेदर्वाचीने पतति न मनः कस्य न वचः।
अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्ताः पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः। श्रीभगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्योपेतास्ते मे युक्ततमा मताः। ये त्वक्षरमनिर्देश्यमव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवम्। झुंजावे झुंजोनि अवघ्यासी मारावे.
आलेले दरबारी कुस्ती वेगना दरबार झाला उदार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मारली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला. जिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
राजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री संभाजी महाराज की, मा जिजाऊ साहेबांचा.
जो 2000 शत्रूंशी एकटा लढतो त्यांचे नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो त्यांचे नाव तानाजी. महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. उभे पंढरीचे विटेवरी सोरठे चित्ताचे. श्री सशस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार. दोन जानु शिरासन.
ते खाली जावे आणि लक्षात खाली जावे, या अशा गोष्टी नाही घडल्या पाहिजे. ते करताय ते चुकीचं काम नाही, या अशा गोष्टी नाहीच करायच्या. आपल्यासाठी सत्कार नको, बरं का लक्षात. आणि या सत्कार नकोच आहे आपल्याला. फक्त मुलांचा सत्कार करा, मुलांच्या पालकांचा सत्कार करा की ज्यांनी आता प्रत्येकाचा जर विचार केला तर प्रत्येकजण एकावर उरकतो, म्हणजे एकच मुलगा एकच मुलगी, आणि असं एक मुलगा एक मुलगी आणि आमच्या ताब्यात येतात. हे सर्वात कठोर म्हणजे पालक करतात, त्यांचे सत्कार केले पाहिजे.
कारण पहिले डझनभर असायचे, एक जरी सीमेवर गेलं तरी फरक पडत नाही, पण आता डझनवर राहिली नाही. मी तर चार सांगतो, चार सांगतो. आणि हे शिबिर करण्याचं कारण म्हणजे केवळ कीर्तन प्रवचन करण्यासाठी नाही, तो हेतू माझा नाही. मला भगतसिंग घडवायचा, मला संभाजी राजा घडवायचा, याच्यासाठी माझा उपक्रम आहे. ज्या पोरांनी आता छोट्या छोट्या मोरांनी छत्रपती राजांचा गौरव केला बघा या वयामध्ये, त्यावेळेला आमच्या डोळ्यातून आसू येतात, आमचं हृदय दाटून येते. तर हे खरं कर्तव्य आहे. कारण आता सध्या शिबिरामध्ये याच्या पुढे गीता शिकवायची, पक्वा शिकवायचा आहे, राजा संभाजी समजून सांगितलं पाहिजे विद्यार्थ्यांना, राजा छत्रपती सांगितलं पाहिजे, त्यावेळेला खरी आमची छाती वाढेल.
ध्यान मकर कुंडले तद्वती शोभे कंठी कौस्तुभमणी विराजी. तुका म्हणे माझे याची सार सुख पाहिन सुखावरी.
त्यांच्यासाठी टाळ्या होत्या जोरात. प्रमाणे या शिबिरामध्ये योगाचे प्रशिक्षक प्रकारचे नितीनजी शेळके यांनी सुद्धा या ठिकाणी तर टाळ्या होत्या. त्याचप्रमाणे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याचप्रमाणे
मामा पाटील सारण विद्यार्थी ज्ञानराज भोईर बारावाद्याचे अध्यापक यांनी.
त्यांच्यासाठी सन्मान करा त्यांचा. मनोहर तरे त्याचप्रमाणे सन्मान टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी एकदा आहे. आणि सन्मान करायचं सगळ्यांनी एकदा करता मी मनोहर तरे
चिंतामण महाराजांच्या शुभहस्ते विद्यार्थ्याला सन्मान चिन्ह देतो. गोरसई प्रज्वल प्रवीण केणे गोरसई, जोरदार टाळ्या. पखवाज वादन अध्यापन माध्यमातून या ठिकाणी चांगली सेवा आणि राजकारणातून चांगली समाजसेवा करणारे हे चार व्यक्तिमत्व कार्यक्रमाच्या बरोबर या कार्यक्रमामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांचा सन्मान महाराजांच्या वतीने आपण करतोय. कुठल्याही कार्य
बालयोगी चिदानंद सरस्वती महाराज यांनी 26 वर्षापूर्वीची दूरदृष्टी ठेवली, म्हणजे जवळजवळ या ठिकाणी उपस्थित काही मुलांचा जन्मही नव्हता. अशा वेळी युगाकडे जाताना आपण आपल्या धर्माचा, कर्माचा, संस्कृतीचा ती दूरदृष्टी ठेवून महाराजांनी दिवसामध्ये नवे नवे जवळजवळ पाऊण महिना म्हणजे 18 दिवसाचं शिबिर.
या ठिकाणी गेली 26 वर्ष सुरू आहे. दोनच मुलं किंवा एकच मुलगा, पण या पालकांसाठी एकदा टाळ्या होते, कारण त्यांच्या ठिकाणी गेलेली आहे. त्यांना परमेश्वर नक्कीच चांगल्या ठिकाणी जागा देईल आणि त्यांच्या आयुष्याचं कल्याण होईल असे या ठिकाणी महाराजांच्या वतीने सांगतो. आणि या कार्यासाठी
राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. बांधवांनी यथाशक्ती मदत केलेली आहे, त्या सर्वांचे मी आभार मानतो. हनुमान की सत्य.
जय श्रीराम, जय श्रीराम.